श्री रामनवमी म्हणजेच प्रभू राम जन्मोत्सव जगभरात मोठ्या प्रमाणात उत्साहाने साजरा करण्यात आला. मालेगावातही ठिकठिकाणी जन्मोत्सव साजरा करण्यात आला. वर्धमान नगर महालक्ष्मी हाऊसिंग सोसायटी अग्रसेन भवनच्या पाठीमागे श्री राम मंदिर सेवा संस्कार केंद्रातही श्री प्रभू रामलल्लाचे आज सकाळपासून अभिषेक, पूजन, शृंगार, भजन, काकमुसुंडी रामायण नंतर दुपारी बारा वाजता आरती व प्रसाद वितरण करण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
जय सिया राम जय जय सिया राम जय सिया राम जय जय हनुमान. रघु संभारे हरहु नाथ मम संकट भारे. जय सिया राम जय जय सिया राम जय सिया राम जय जय हनुमान.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.